लाईटी गेलेला आहे आमच्याकडे, अजून अर्धा तास लाईट येणार नाही. लाईट जाऊन अर्धा तास झाला आहे. अंधारात चालू आहे आमचा स्वयंपाक.
चार लाख रुपये गुंठा. दादा चार लाख रुपये गुंठा जास्ती पण कमी
छान आहे ना, बटन आहे तिला.
आणि आता आपल्याला
आपलं खालचं खड्डा आहे का?
तू काल हीच घेतली ना का अशीच?
नाही, काल रिटर्न देऊन टाकली ना ती.
ते खड्ड्याने खालचं विहिरीकडच्या खालचं वावर आहे का? किती गुंठे आहे?
ही केवढ्याची?
ते पंधरा पांड अठरा पांडे,
तीनशे रुपयाची, अडीचशे का
गुंठे किती?
पंधरा अठरा गुंठे, पंधरा अठरा गुंठे, अठरा गुंठे.
तीनशेची.
अठरा गुंठे आहे का?
छान आहे.
कापड खूप छान आहे.
म्हणजे
यातली ब्लॅक कलर होता ना माझ्याकडं, तो तीन वर्ष टिकला.
तेवढी लागली ना आपल्याला तिथं लय पैसे लागत, साठ सत्तर लाख, सत्तर एक लाख रुपये.
म्हटले मग ही, आणि बटन पण आहे तिला, बेल्ट पण आहे नाही का.
हम्म.
आप आपल्याला आपण आहे ना आपण
बघते आता घालून कशी दिसते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता आहे ना पाच वाजत आले घड्याळामध्ये. आज पूजा आलेली आहे आपल्याकडे. सकाळपासून आम्ही दुपारपर्यंत आहे ना मस्त गप्पाच मारत होतो. आता मस्त फ्रेश झाली मी, पूजा पण आवरते. आज आहे एकतीस डिसेंबर, तर आज तुम्हाला माहितीच आहे सर्वजण एन्जॉय करतात, नॉनव्हेज खातात, कोणी व्हेज खातं, मस्त पार्टी करतात. एकतीस डिसेंबर म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर चला आम्ही पण एन्जॉय करणार आहोत मस्तपैकी पार्टी. तर इथे नाही, माझ्या माहेरी, कारण आईने सर्वांना तिकडेच बोलवलं आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. पूजा पण येते माझ्यासोबत. तर चला तिकडे गेल्यानंतर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा, काय काय तुम्हाला सर्व काय दाखवेल मी.
येऊ का आम्ही? तुम्ही मध्ये जा, आम्ही बाहेर आलो.
काय रे <laughs> सामग्री?
हे घेऊन येतो ना सामुग्री सर्व संध्याकाळची.
ओके ओके, एकतीस डिसेंबर खूप जोरात आहे. सागर दादाच्या घरी सर्वांनी या. हां
सर्वांनी या, सर्वांनी.
हं
हा, मंडप बिंडप देऊ वाटलं आपण इथं.
<laughs> नको मंडप नको, ऊन नाहीये, मंडपची काही गरज नाहीये.
ते डिसेंबर साजरा करायचंय ना. मी त्यांना म्हटलं अरे एक जाऊ दे आता, एक करू आपण साजरा, एक जानेवारीला पार्टी करू.
तू कधी आली?
मी एक दोन तास झाले मला येऊन.
ही जुळी काढायची का मामी?
हा का? <laughs>
जुळी काढा हो मध्येच.
अहो वरती बांधा ना.
मामी रडते. अगं मशीन आहे ना कांद्याचं,
बंद पडलं ते.
बिघडलं बिघडलं मशीन बिघडलं.
बिघडलं?
बिघडलं कालच बिघडलं.
अगं मग बाहेर घ्यायचा ना.
मी म्हटलं एक जानेवारीला पार्टी ठेवायची.
काही नाही, होऊन जाईल थोडं.
आणि इथं पार कांदा खाली पडलाय. हं जाळी नाही का तुमच्याक?
ए, आज- आज कांदा चिरायला माझ्याकडे दे, मला कडू नाही येणार.
जळून गेला, काढू का?
लसूण सोलायचं असेल तर लसूण दे, काही निवडायचं असेल तर दे.
दे ना लसूण वगैरे काय असेल तर.
हा हा लसूण
ते आता आहे ना काढून टाकायचे.
लय अंधार आहे का इथं? आज एकतीस डिसेंबर, आईच्या घरी नॉनव्हेज करतात, आमच्या घरी करत नाही आम्ही. त्यामुळे मग आईने ना सर्वांनाच जेवायला सांगितलं, आम्हाला चौघी बहिणींना. आम्ही चारही बहिणी नॉनव्हेज अजिबात खात नाही. आमच्यासाठी पनीर आणलं होतं सागर भाऊने, त्यामुळे काहींना व्हेज, काहींना नॉनव्हेज, काहींना मटण आवडत नाही त्यांना चिकन. आई सर्वच प्रकारच्या नॉनव्हेजच्या भाज्या आहे ना खूप भारी करते. आज पण ती तिच्या हातानेच बनवणार आहे. मी आणि जया आम्ही दोघी पण ओट्यावरतीच चपात्या करतोय शेगडी लावून. मी आणि जया आम्ही दोघी पण लवकर आलो होतो. मोठी बहीण नाशिकला गेली होती खरेदीसाठी आणि लोणारवाडीची बहीण संध्या ती पण आता येईल.
हा.
दीदीला का बरं द्यायला असं?
कुठे आहे दीदी?
अगं दीदी
मग तिला आणायचं ना.
प्रॅक्टिस झाली त्यांना
तुला माहित आहे का?
काय
तिला म्हणा रिक्षा नाही आज.
चौघ कसे काय बसेल का?
पण मग तिची सेटिंग लाव काहीतरी.
तुम्ही आता फोर व्हीलर घेऊन टाका.
अरे दाजी आता येतील ना आठ वाजता, मग
हा,
तुझे घर बांधू दे ना.
तिला घेऊन येतील. आता दाजी गेले घरी.
आमची पण दाखव.
तुझे घर बांधू दे ना.
घरी गेले.
हा मग आता ते क्लासला सायला सोडायला आलो ना आम्ही.
दीदी कुठे आहे?
दीदी घरी. अजून एकदा विचार. काय व्हिडिओ घेत आहे का? हो.
काय करते मावशी पनीर?
पनीर कापते मस्त.
माझ्या मला म्हणते अख्खं गाव गोळा करीत होतो, तुला काम नाही.
पूजा तुला बरं वाटलं?
आता हे अख्खं गाव आहे का? माझ्या सख्या बहिणी आहे.
पूजा तू लग्नात नाही रडवला, तुझा व्हिडिओ पाहता पाहता काल मला लय रडू आला.
हा?
हा का?
लय रडत होते खरंच.
बाई, पोर काय अशी काय माहिती.
मला इतकं व्हिडिओ पाहताना असे डोळे भरून आलते. पप्पाच्या गळ्यात बांधून पूजा अशी रडत होती.
काल आजी आम्हाला सांगत होती का पूजा, तेव्हाच आम्हाला रडू आलो होतं.
आणि लग्नाच्या दिवशी बा आता सुद्धा मला असं आठवलं तरी कसं तरी झालंय.
नवऱ्याच्या घरी गेल्या आई बापाची किंमत कळती.
कळती कळती, बरोबर आहे.
ती जीव लावणारा नवरा असू दे, पण आई बाप ते आई बाप.
काय बरं महापुरी नसत्या तुम्ही काय इथं उभी राहिले असते, मा कमराला मागून कळ लागली, पण मा पुरी आहे म्हणून उभी राहिली.
आईचा जीव मुलांसाठी वेडाच झालेला असतो. आई किती पण दमलेली असो, थकलेली असो, पण तरी पण मुलांच्या आनंदासाठी, त्यांच्या सुखासाठी कायम त्यांच्याबरोबर उभी असते. तिच्या हाताने वेगवेगळे पदार्थ ती मुलांसाठी करते, त्यांना खाऊ घालते.
ताईला बरं वाटलं का?
हो, वाटलं वाटलं होतं. मीच आजारी झाली.
लग्न पूजा तुझं लग्न झालं सगळेच आजारी झाले का?
हा ना.
हा बाय, काल तिथे आजारी झाली, सर्दी खोकला ताप.
हा का? ए दीदीला बोलावून घे.
परत साई आज आजारी झाला, साईला सर्दी झाली माझी.
झालाय पोळ्या, पोळ्या राहिल्याय.
डास चावायला लागले आता.
किती किती लहान आहे दीदी? एकटीच आहे ना का?
किती वेळ लागेल भाऊ? अर्धा तास का? ठीक आहे ठीक आहे.
लाईटी गेलेला आहे आमच्याकडे, अजून अर्धा तास लाईट येणार नाही. लाईट जाऊन अर्धा तास झालाय. अंधारात चालू आहे आमचा स्वयंपाक.
पनीरची भाजी बनवायची अजून, त्याची तयारी चालू आहे. आईने तिच्या हातानेच नॉनव्हेज बनवलं होतं. कढईमध्ये ना चिकन बनवलं आहे. सौरभ, राहुल, संध्याचा मुलगा साहिल त्यांना आहे ना चिकन आवडतं, तर त्यांच्यासाठी चिकन बनवलं. गावरान कोंबडी घेतलेली होती, त्याचं बनवलं आहे मस्त तरीदार असं चिकन झालेलं आहे चमचमीत. आणि बाजूच्या शेगडीवरती ना मटण शिजतं आहे, तर हे पण आईनेच बनवलं. त्यामध्ये पळी पडून गेली, तर एकदम अशी मस्त झणझणीत तरीदार भाजी दिसते ना मटनची. मला आहे ना भाजी म्हणायची सवय पडलेली आहे, तर हे आहे मटन, तर असं मस्त झणझणीत दिसतंय ना. तर मी खात नाही पण तुम्हाला दाखवते, ज्यांना आवडत नाही त्यांनी स्किप करा आणि ज्यांना आवडतं त्यांनी बघा. स्वयंपाक सर्व काही झालेला होता. लाईट आल्यानंतर आता सर्वांना जेवायला बसवलं. इथेच लहान मुलांना बसवलं, ज्यांना नॉनव्हेज खायचं नाही त्यांच्यासाठी पनीरची भाजी आणि श्रीखंड आणलेलं होतं. पूजा पण जेवायला बसलेली आहे, तिला खोकला येतोय ना त्यामुळे तिला श्रीखंड खायला दिलं नाही. आणि पूजा आजच जाणार आहे तिच्या सासरी. आता मोठ्या हॉलमध्ये ना इकडे सर्व काही नॉनव्हेज खाताय, कारण पुढे ना देवघर असल्यामुळे तिथे नाही बसवलं जेवायला, सर्वांना मोठ्या हॉलमध्येच जेवायला वाढलेलं आहे. तर ते इकडे जेवण करताय, त्यांना अर्चना आणि संध्या दोघी जणी वाढताय. आणि माझे काका आणि वडील आहे ना बाहेर मस्त गप्पा मारताय. काकांना पण जेवायला सांगितलं होतं आईने. आणि हा जयाचा सर्वात लहाना मुलगा आरुष मस्त खेळतोय बाहुल्यासोबत. आपले अंशू पण दाखवते, बऱ्याच ताईंना अंशूला बघायचं असतं. अंशूचं जेवण झालेलं होतं, एकटीच किचनमध्ये जेवत होती ती, त्यामुळे दिसली नाही मगाशी. मोठी बहीण पण नाशिकवरून आली होती, ती पण सौरभच्या लग्नाच्या खरेदीसाठी गेलेली होती, उशिरा आली. तिलाही जेवायला बसवलं. अर्चना आणि मी आम्ही दोघी पण जेवायला बसलो. आमचं सर्वांचं जेवण झाल्यानंतर आम्ही घरी आलो. झोपला
हा ना. सगळ्या सगळ्या काका, मावशी, मामा, मामी, आत्या, बाबा, आजी, भावा, बहिणींना, सगळ्यांना, सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसं आपला नवीन वर्ष गुढीपाडवाला होतो, पण तरी हा नवीन वर्ष हा वेगळ्या पद्धतीचा, हा हा त्यांच्या मताने आपला म्हणजे कॅलेंडरनुसार हा आपला पहिला वर्ष आहे.
इंग्रजी महिन्याच्या प्रमाणे.
तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. झोपतो मी आता.
झोप झोप. <laughs> सकाळी लवकर उठ बर का, नवीन वर्ष आहे.
नाही, लेट उठणार आहे, आरामात उठणार आहे.
<laughs> हां, म्हणजे वर्षभर आरामातच उठशील.
हा. हम्म.
आम्ही ना आता घरी आलो आहे. पूजा काही तुम्हाला इथे दिसणार नाही, कारण ती ना लगेच निघून गेली तिच्या घरी सासरी, कारण उद्या आहे बुधवार, तर ती बोलली की बुधवारी जायचं नसतं ना, त्यामुळे मग ती जेवण केलं आणि तिच्या सासरी गेली. आता आम्ही इकडे आलो माझ्या घरी, आमच्या घरी, आणि आता झोपून घेणार आहे. पण उद्याच्या नवीन वर्षाच्या आजच तुम्हाला शुभेच्छा देते.
आणि वर्षाखेरला आता बाय बाय करू. हे वर्ष पण खूप छान मस्त गेलं, एकदम धूमधडाक्यात पूजाचं लग्न झालं यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये. पण उद्या एक तारीख आहे, तर उद्या छान मस्त चांगली काहीतरी सुरुवात करू आपण. चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन दिवसासोबत नवीन व्हिडिओसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना bye bye, good night. Hi hello सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे एक जानेवारी, तर आजपासून संपूर्ण वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं भरभराटीचं आरोग्याचं जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. नवीन वर्षाची नवीन सुरुवात छानपैकी. तसं तर आपण गुढीपाडव्याला आपली नवीन वर्षाची सुरुवात होत असते, पण इंग्रजी महिन्याप्रमाणे आजपासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर सर्वांना हॅपी न्यू इयर. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आंघोळ झाली, केस धुतले, थोडंसं कोवळं ऊन आहे त्यामुळे मी उन्हामध्येच उभी राहिली केस सुकायला, कारण थंडीचं वातावरण आहे ना, घसा पण थोडासा खवखवतोय, जाम झालेला आहे. चला मस्त आज नवीन वर्षाची सुरुवात कशी करणार, काय करणार, अजून तसं काही ठरलेलं नाही आहे, पण आपला बिझनेस मात्र स्टार्ट करायचा आहे. कारण गेली दहा पंधरा दिवस झाले लाडू मसाले बंदच होते, पण आजपासून सुरुवात करायची आहे. पुन्हा लाडू बनवायचे, खूप सारे मसाले बनवायचे. तर बऱ्याच ताईंना घ्यायचे असले लाडू मसाले तर तुम्हाला पुन्हा नंबर देईल मी स्क्रीनवरती, नक्की ऑर्डर करा. थंडीचे ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे लाडू, शेंगदाणाचे, आणि तसंच आम्ही आता मकर संक्रांत येणार आहे तर त्यासाठी तिळाचे पण लाडू बनवणार आहोत, तर नक्की ऑर्डर करा. चला आता चहा वगैरे ठेवते, मस्त थोडासा कडक कडक चहा बनवते. मिस्टर आंघोळच करताय, आपला राहुल दादा अजून काही उठलेला नाही, तो झोपलेलाच आहे. काल सकाळी पूजा दुसऱ्या मुळाला आली, एकच दिवस थांबली. रात्री मग मामाच्या घरी जेवण झालं तिचं आणि तिथूनच ती मग सासरी गेली तिच्या. तिला बोलली होती थांब, पण दुसऱ्या दिवशी बुधवार होता म्हणजे आज, तर तिला आज जाता येत नव्हतं, कारण बुधवारी आणि शनिवारी आमच्याकडे नवरीला पाठवत नसतात ना, त्यामुळे मग ती बोलली की नको, उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस मी माझ्याच घरी थांबेल आणि खूप छान मस्त आम्ही एन्जॉय करू. त्यामुळे मग ती गेली तिच्या सासरी आणि आता पहिल्यापेक्षा तिला थोडंफार बरं पण वाटायला लागलं होतं, फक्त थोडासा खोकला अजून तिचा आहे ना कमी झालेला नाही, तर त्यावरती मेडिसिन औषध वगैरे चालू आहे. दोन तीन दिवसामध्ये ते पण कवर होईल. हॉस्पिटलला पण तिला जॉईन व्हायचं आहे. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या होत्या की पूजा कुठे फिरायला जाणार आहे का, तर सध्या आता तिला बरं वाटत नाही ना, तर आत्ता तरी कुठे फिरायचा प्लॅन नाही आहे, पण त्यांना देवदर्शन करायची आहे, कारण लग्नानंतर ते कुलदेवीला जात असतात अंबेजोगाईला.
तुळजापूरच्या भवानी आईला आणि जेजुरीला जायचं आहे त्यांना. तर त्यांचं प्लॅनिंग चालू आहे, पण पूजा आजारी आहे ना म्हणून मग ते थोडे थांबले. तर आता ते कधी जातील मला पण माहीत नाही, पण ते जेव्हा जातील तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेल मी. आणि बाकी लांब काही कुठे जाणार नाही पूजा फिरायला सध्या तरी, कारण हॉस्पिटलमधून तिला सुट्ट्या नाही आहे एवढ्या, त्यामुळे त्यांचा आहे ना कुठे लांब फिरायला जाण्याचा प्लॅनिंग नाही आहे. नंतर कधीतरी ते जातील. चला आता मस्त चहा झालेला आहे कडक कडक, तुम्ही पण या माझ्यासोबत चहा प्यायला. आता हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ छोटा झालेला आहे, जमलं तर दुसरा पार्ट पण तुम्हाला येईल लवकर, तोही नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. हे वर्ष सर्वांना आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाऊ दे, सुखासमाधानाचं जाऊ दे, हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते.